चुनाव, विदर्भ का जनमत किसके साथ? केंद्रीय मंत्री Nitin gadkri रामटेक लोकसभा क्षेत्राचे उमेदवार राजू पारवे यांच्या प्रचार सभेला संबोधण्याकरिता काटोल येथे आले होते. या प्रचार सभेत जगातील उद्योगपासून तर शेतकऱ्यांनी ड्रोनद्वारे फवारणी करावी पर्यंत मार्गदर्शन करून भारतीय जनता पार्टीचे सरकार आणण्याकरिता राजू पारवे यांना मतदान करण्याचे आवाहन जमस जनसमुदायाला केले.
की मी चाळीस ते पंचेचाळीस हजारापेक्षा जास्त हार्टचे ऑपरेशन मोफत करतो. साडेतीनशे लोक ज्यांना दोन्ही पाय नव्हते त्यांना जर्मनीचे ऑटोबॉक्सचे पाय लावून दिले, ते फुटबॉल खेळायला लागले, बुलेट चालवायला लागले. एक लाख लोकांचे डोळे तपासले, पंचवीस हजार लोकांना चष्मे दिले, पंचवीस हजार लोकांचे कॅटरॅक्टचे ऑपरेशन्स केली. आणि कोविडच्या काळात व्हेंटिलेटर असेल, अनेक गोष्टी. दोन महिने मी नागपूरला होतो, ऑक्सिजन नव्हतं, डॉक्टर हताश झाले होते, रेमडेसिवीर ब्लॅक मार्केट ते बनवलं, फंगसचं इंजेक्शन नव्हतं ते बनवलं. आणि जेव्हा ऑक्सिजन कमी पडलं तेव्हा एअरफोर्सच्या चीफला फोन केला, विमान मागवलं, विमानात ट्रक घातला आणि भुवनेश्वर आणि विशाखापट्टणमला जाऊन तिथून ऑक्सिजन आपल्या विदर्भात नागपुरात आणला आणि आपण सगळ्या लोकांचे प्राण वाचवण्याचं काम केलं. हिंदू, मुसलमान, जैन, ख्रिश्चन, बौद्ध बघितलं नाही, जात पात पंथ धर्म भाषा बघितली नाही. आणि मला विश्वास आहे की राजू पारवेच्या रूपाने महायुतीचा उमेदवार म्हणून राजूने अतिशय चांगला उमरेड क्षेत्रात काम केलं. तो जेव्हा काँग्रेसचे आमदार होता अनेक वेळा माझ्याकडे आला, मी एकदाही त्याला त्याची पार्टी नाही विचारली. किती करोड रुपये दिले राजूने तुम्हाला? दोन हजार कोटी रुपये दिले त्याच्या मतदारसंघात, दोन हजार कोटी. काँग्रेसचा एम एल ए होता. मी विकासाच्या बाबतीत राजकारण करत नाही. शेवटी हा देश सगळ्यांचा आहे, या देशावर अधिकार सगळ्यांचा आहे. जो जो या देशाला आपली मायभूमी मातृभूमी मानतो त्या प्रत्येक माणसाचा हा देश आहे. अलग भाषा अलग वेश, फिर भी हमारा एक देश. काश्मीर हो या गुवाहाटी, अपनी देश अपनी माटी. जात पंथ धर्म भाषा आणि पार्टी याच्या वरती उठून हा देश समृद्ध झाला पाहिजे, संपन्न झाला पाहिजे, शक्तिशाली झाला पाहिजे, जगातली महान आर्थिक शक्ती झाला पाहिजे, विश्वगुरु झाला पाहिजे, जगातली थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमी झाली पाहिजे आणि नागपूर जिल्ह्यातला, नागपूर शहरातला प्रत्येक तरुण शिकला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, त्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला किंमत मिळाली पाहिजे आणि विदर्भातला एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही असा समृद्ध विदर्भ निर्माण झाला पाहिजे.
याकरता आपल्याला काम करायचं आहे. राजकारण म्हणजे केवळ सत्ताकारण नाही आहे. राजकारण म्हणजे समाजकारण, राष्ट्रकारण आणि सेवा करणं. मी नव्वद टक्के सेवेचं काम करतो आणि मी राजकीय नेत्यांना समजावून सांगतो की तुम्ही राजकारण करून जेवढी लोकप्रियता मिळत नाही त्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक लोकप्रियता लोकांची सेवा केल्यामुळे तुम्हाला मिळते. मी क्रीडा महोत्सव घेतला होता, सत्तर हजार खेळाडू खेळले, पंधरा सोळा दिवस जोरदार. काटोलची टीम आल्या होत्या. आम्ही हा खास सांस्कृतिक महोत्सव केला, रोज पन्नास हजार लोक येत होते. भक्ती महोत्सव केला, गजानन महाराजांची पोथी, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, रामरक्षा, हनुमान चालिसा, भगवान गौतम बुद्धाचं स्तोत्र, एक लाख लोक आले. मी धापेवाडाला अथर्व शीर्षाचे एक सहस्त्र आवर्तन केली, पाच हजार लोक होते, सकाळी सहाला आले. लोकांचा विश्वास हीच राजकीय नेत्याच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी पुंजी आहे. ही बाजारात विकत मिळत नाही, ही सहज मिळत नाही. लोकांचं प्रेम आहे तुमच्या स्वभावातून, तुमच्या व्यक्तित्वातून आणि तुमच्या कामातून मिळतं. जो जन्माला येतो त्याचा मृत्यू अटळ आहे. हा यावच्चंद्र दिवाकर असा परमेश्वराचा नियम आहे. पण लोकमान्य टिळकांनी सांगितलं की एखादा माणूस आपल्या जीवनात जगला किती यापेक्षा जीवन जगला कसा आहे जास्त महत्वाचा आहे. या विदर्भातलं लांछन म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्या. काटोल, नरखेड, वरुड, मोर्शी या प्रगतिशील शेतकऱ्यांचा अनेक मोठे शेतकरी इथे आहेत. आपल्याला तंत्रज्ञानाचा उपयोग करून शेतकरी आत्महत्या करणार नाही, ही गावं सुखी समृद्ध संपन्न होतील. आणि मी ते स्वप्न बघणाऱ्यापैकी आहे. एक दिवस असा येईल की पुन्हा एकदा नागपुरात गेलेले लोक पुन्हा वापस आपल्या गावाकडे येतील. मी नागपूर सोडून धापेवाड्यात राहायला गेलो. शेतात सुंदर घर बांधलं आहे, ऑर्गॅनिक शेती आहे. आणि मी आता घरच्यांना सांगतो की आता आपण जास्तीत जास्त कधी सुट्टी मिळाली की आठवड्यातून दोन तीन दिवस मी धापेवाड्याला येतो. सुंदर हवा आहे, गावासारखं जीवन नाही आहे. त्या नागपुरात झोपडपट्टीत लोक राहायला मजबुरीतून जातात. पण गावाचा स्मार्ट झाली आणि गावाचा विकास झाला तर कशाकरता लोक शहरात जातील. आणि माझ्यावर विश्वास ठेवा. मी टेक्नॉलॉजीच्या आधारावर तुम्हाला सांगतो की शेतकरी, गाव, गरीब, मजदूर, शेतकरी संपन्न होईल. गाव समृद्ध.